नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारताचा टी ट्वेंटी कर्णधार सूर्यकुमार यादवने रोहित शर्माला गंभीर मागणी घातली आहे. काय म्हणाला तो, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर सध्या टी ट्वेंटीचा कर्णधार सूर्यकुमार आहे आणि वनडे तसेच कसोटीचा कर्णधार रोहित शर्मा आहे. अशातच टी ट्वेंटीचा कर्णधार सूर्यकुमार यादवने रोहित आणि गौतम गंभीरला मोठी मागणी घातली आहे. सूर्यकुमार यादव म्हणतो, मला भारतासाठी तीनही फॉर्मॅट खेळायचे आहे. मला पहिल्यापासून टीम इंडियासाठी तीनही प्रकार खेळण्याची इच्छा आहे. मी भारतासाठी माझे सर्वस्व देण्यासाठी इच्छुक आहे. तरी मला लवकरात लवकर इतर प्रकारामध्ये खेळायची संधी मिळेल अशी इच्छा व्यक्त करतो. तर या अगोदर भारताचा माजी सलामीवीर वीरेंद्र सेहवागने देखील सूर्यकुमार यादवला वनडेमध्ये संधी द्यायला पाहिजे असे म्हटले होते. मित्रांनो, तुमच्या मते सूर्याला टी ट्वेंटी वगळता दुसऱ्या प्रकारात संधी द्यायला हवी का, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.